महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांच्यापासून ते सतराव्या अठराव्या शतकापर्यंतच्या अनेक संतांनी समाजाला मानवतेचा संदेश देऊन समाजात प्रबोधनाची लाट निर्माण केली. याच संत परंपरेतील एक संत ज्यांनी प्राणीमात्रांवर प्रेम आणि मानवतेची शिकवण दिली आणि ती आपल्या अंगी आधी अंगीकारली, असे मराठवाड्यातील महान संत परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील फळा या गावात समाधिस्थ झालेले श्री संत मोतीराम महाराज यांच्या जीवन कार्यावर माहिती पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. मोतीराम महाराजांचा जन्म श्री दौलत रामजी काकाणी व सौ सरुबाई दौलतराव काकाणी यांच्या पोटी झाला. त्यांना तीन अपत्य होती. त्यात मोतीराम महाराज सर्वात कनिष्ठ होते. त्यांचे थोरले बंधू श्री माणिकचंद तर भगिनी गोदावरीबाई होत्या. मोतीराम महाराज यांचा जन्म महाराजांच्या आजोळी म्हणजेच पालम येथे झाला. आजही त्यांचा जन्म झालेले ठिकाण नरसिंह मंदिराजवळ आहे. महाराजांचा जन्म चैत्र शुद्ध पंचमी शके सतराशे एकोणऐंशी म्हणजेच नऊ एप्रिल अठराशे सदुसष्ट रोजी शुक्रवार या दिवशी झाला. मोतीराम महाराज यांच्या बहिणीच्या सासरी किराणा मालाचे दुकान होते. महाराज थोडेसे मोठे झाल्यावर त्यांनी बहिणीकडे किराणा दुकानात काम केले. तेथे असताना त्यांच्या भक्ती मार्गाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा घडला. तो म्हणजे महाराज एक वेळा पंढरपूरला गेले होते. तेव्हा चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेऊन ते ठाकूरबुवा लोहगावकर यांच्या मठात कीर्तन श्रवणासाठी गेले. तेव्हा ठाकूरबुवांनी त्यांना सांगितले, तुम्ही दत्तबुवा यांच्या हस्ते माळ धारण करा. ठाकूरबुवांची आज्ञा शिरसावंद्य मानून महाराजांनी त्यांचे तात्काळ अनुकरण केले. त्यांचा पारमार्थिक प्रवास सुरू झाला. उर्वरित जीवनभर त्यांनी समाजाचा उद्धार कशाने होईल याच्यावरच चिंतन केले. मोतीराम महाराज परभणी, नांदेड, लातूर यासह मराठवाड्यातील अनेक गावात पायी प्रवास करत कीर्तनातून प्रबोधन केले. आजही अनेक गावात त्यांच्या कीर्तनांचे नियम चालतात. त्यांनी समाजात धर्मविकृत, जातीविकृत कोणताही भेदभाव न बाळगता सर्व लोकांना सन्मार्गावर आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचा आचार, विचार, उच्चार या तिन्हीमधून भक्ती, ज्ञान याचे दर्शन होते. महाराज पंढरीची आषाढी व कार्तिक या दोन्ही वारी नियमाने करत होते. तसेच त्यांचा प्रवास त्र्यंबकेश्वर, आळंदी येथेही होत होता. जे विचार ते लोकांमध्ये पेरायचे तेच विचार त्यांनी आयुष्यभर आत्मसात केले. मोतीराम महाराज यांच्या पायाला जखम झाली आणि त्या जखमेमध्ये आळी झाली. रोज सकाळी महाराज पायाची जखम साफ करत, हे करत असताना तिथे असणारी एक आळी पायातून बाहेर काढत, तिला इजा होऊ नये म्हणून तिला अलगद बाजूला ठेवत आपल्या पायातली जखम साफ करत आणि त्या आळीला पुन्हा जखमेमध्ये सोडून वर पट्टी बांधत असत. महाराजांच्या सोबत असणारे त्यांचे भक्त महाराजांना विनंती करत, महाराज उपचार घ्या, आळीला बाहेर सोडा, जी आळी ती जखम वाढवती तिला का आत सोडताय, उलट ती अजून जखम वाढवती. तेव्हा महाराज म्हणायचे, तिचे भरण पोषण हे माझ्या पायातील जखमेवर होतं.
मग मी ते का बरं थांबवावं? जर आपण कोणाला अन्न देऊ शकत नाही तर विधात्याने त्याला जे पुरवलं आहे ते त्याच्या मुखातून काढून घ्यायचा आपल्याला काहीही हक्क नाही. छोट्याशा आळीला आयुष्यभर पुढे त्यांनी आपल्या पायात जपलं आणि आजही त्यांच्या अनेक फोटोमध्ये आपल्याला त्यांच्या पायाला पट्टी दिसते. भूतदया, प्रेम, भक्ती, मानवता यांची शिकवण तर दिलीच, पण ते विचार त्यांनी स्वतःमध्ये सुद्धा अंगीकारले. महाराजांचे अवतार कार्य संपत आले. त्या प्रसंगी पंधरा दिवस आधी त्यांनी फळा येथे गावातील सर्व मंडळींना बोलवून सांगितले की पुढील पंधरा दिवसानंतर मी या गावी माझा देह सोडणार आहे. सर्व पंचक्रोशीतील गावांमध्ये ही बातमी पसरली. सर्व लोक फळा या गावामध्ये जमू लागली आणि पंधरा दिवसांनी श्रावण वद्य पंचमी रोज गुरुवार म्हणजे सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट रोजी हजारो भक्तांच्या समोर भगवंताच्या नामस्मरणात आपला देह सोडला. असे मराठवाड्यातील महान संत म्हणजे श्री संत मोतीराम महाराज. जन्म आणि मृत्यूवर ज्यांना हक्क गाजवता येतो आणि आयुष्यातला प्रत्येक क्षण समाजासाठी जे झोकून देतात तेच माणसं संत होतात. आजही त्यांची समाधी गोदावरीच्या काठी श्री क्षेत्र फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी या ठिकाणी आहे. दर एकादशीला हजारो भाविक दर्शनासाठी येतात. तुमच्याही भागामध्ये असे एखादे संत असतील तर त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.